नमस्कार प्रेक्षक, marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. पुणे तिथं काय उणे, सगळंच चालतंय पुण्यामध्ये असं म्हणायला हरकत नाही, माफ करा, मात्र हे बोलावं लागतं आहे. पहाटेच्या तीन वाजता रविवारी दिनांक वीस मे दिनांक वीस मे पुण्यातील कल्याणी नगर पहाटेचे तीन वाजता पोर्शो कार आणि पल्सर बाईक, पल्सरवर जात असलेल्या मध्य प्रदेशातील अश्विनी कोष्टा, अनिश अवधिया या दोघांना पोर्शो कार भरधाव वेगामध्ये टक्कर मारते. या अपघातामध्ये अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया या दोघांचाही मृत्यू होतो. पोर्शो कार चालवणारा मुलगा हा अग्रवाल नावाच्या पुण्यातील नामांकित बिल्डरचा मुलगा आहे. तो आहे अल्पवयीन. त्याच्या दोन मित्रांसोबत तो गाडीतून प्रवास करत होता आणि गाडीतून प्रवास करत असताना गाडी भरधाव वेगामध्ये होती. कल्याणी नगर परिसरामध्ये दुचाकीवरून जात असलेल्या तरुण आणि तरुणीला टक्कर दिल्यानं या दोघांचाही मृत्यू होतो. या आरोपीला काही तासांमध्ये जामीन मंजूर होतो आणि सोशल मीडियावर एकच खळबळ माजली जाते. सोशल मीडियावर व्हिडिओ आणि जामीन मिळाल्याचा संताप नेटकरी व्यक्त करतात. त्यानंतर पोलीस जागे होतात. कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी झाल्यात, मीडियासुद्धा आणि मीडियाला काही कामं नसल्यामुळं प्रकरण लावून धरलेलं आहे. तुम्ही म्हणाल की मीडियाने प्रकरण चांगल्या प्रकारे हाताळलंय, ठीक आहे, हाताळलंय. अशी अनेक प्रकरणं देशभरामध्ये घडतात, फक्त महाराष्ट्रातल्या कुठल्या पुण्यामध्ये नाही, देशभरामध्ये अशी सगळी प्रकरणं घडतात. आजही लोक ती आहेत ज्यांना अजूनही न्याय मिळालेला नाही. पुण्यातलं हे प्रकरण एक आहे, मात्र देशभरामध्ये हजारो लाखो अशी प्रकरणं घडतात ज्यामध्ये दोष नसताना काही लोकांची जीवं गेलेली असतात आणि त्यांना न्याय मिळत नाही. खरं तर मीडियाला सध्या काही काम नाही आहे, राजकारण संपलेलं आहे, निवडणुका संपलेल्या आहेत आणि या प्रकरणावर हात धुवून घेतला आहे मीडियानं, जाहीर बोलतोय. या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे मी एक सुद्धा मीडियाचा भाग आहे, मात्र मी फार कमी आहे आणि बाकीचे फार मोठी लोकं आहेत, त्यामुळे असं म्हटलं मी. तर या सगळ्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवू, अनेक काही गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, त्या इथं बोलायचं काही कारण नाही. मूळ मुद्द्याकडे येऊयात की पुण्यामध्ये नेमकं काय उणं असतं, सगळंच असतं उणं. तीन वाजता घडलेली गोष्ट आहे. तरुण त्या पबमधून बाहेर, म्हणजे अल्पवयीन तरुण होते. अग्रवाल म्हणजे काय आणि पोर्शो कार म्हणजे काय हे तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. एक लक्झरी कार आणि त्या कारमधून अल्पवयीन मुलगा प्रवास करत असताना आता त्या मुलाला वाचवण्यासाठी त्याचे वडील, आजोबा सगळे धावून आले. वडिलांनी म्हणजे प्रतिष्ठापणाला लावली की मुलाला कसंही वाचवायचं आहे. जामीन मिळाला. आजोबांनी सुद्धा प्रयत्न केले, आजोबांनी ड्रायव्हर उभा केला की ती गाडी मी चालवत होतो. आता वास्तवामध्ये सगळ्या दुनियेला माहीत झालेला असताना सुद्धा ड्रायव्हर तयार केला की मी गाडी चालवत होतो. आता या सगळ्या गोष्टी म्हणजे हद्दपार करणाऱ्या आहेत. एखाद्या गरिबाचा जीव किंवा मग एखाद्या पीडितेचा जीव गेलेला असताना सुद्धा जो कोणी धनदांडगा असतो किंवा मग फार प्रतिष्ठित असतो, फार मोठा असतो, तो कशा प्रकारे गोरगरिबांच्या जीवाची काहीही पर्वा करत नाही किंवा मग कवडी किंमत समजतो, असा सगळा हा प्रकार आहे. बिल्डर असला, पैसेवाला असला म्हणून गोरगरिबांचे जीव अत्यंत कवडीमोल आहेत का, असा सवाल उपस्थित झाला आहे. पोलिसांनी सुद्धा सदरील व्यक्तीला, म्हणजे तो अल्पवयीन मुलगा आहे, त्याला तीनशे शब्दांचा निबंध लिहायला लावला, पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करायचं, सगळं असे सगळे नियम लावलेले आहेत. क म्हणजे नियमामध्ये, कायद्याच्या नियमामध्ये असे कुठल्याही प्रकारचे नियम नसताना त्याला कुठला निबंधन लिहायला लावा आणि पंधरा दिवस पोलिसांच्या सोबत काम करायला लावा, हा कुठलाही नियम नाही आहे. मात्र असं का केलं पोलिसांनी, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी करून आरोपीला मदत केली असल्याचे आरोप सुद्धा करण्यात आलेले आहेत. आता दुसरीकडे रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणामध्ये उडी घेतलेली आहे आणि जे पब आहेत, जे बार आहेत, हे दिवसा ढवळ्या रात्रंदिवस चालू असतात आणि तिथं अल्पवयीन, वयस्क असे सगळी लोक येऊन एन्जॉय करतात आणि त्यामुळे शहराचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, असं रवींद्र धंगेकरांचं म्हणणं आहे. सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकरांनी जे आहेत ते कशा प्रकारे पब त्यांच्या वसुल्या करून किंवा मग कशा प्रकारे हप्ते गोळा करून चालवले जातात या सगळ्या गोष्टींची लिस्ट वाचून दाखवलेली आहे सुषमा अंधारे आणि आणि रवींद्र धंगेकर या दोघांनी. आता हे कसं प्रकरण आहे हे सगळ्या महाराष्ट्राचं, देशभराला माहीत झालेलं आहे, आंतरराष्ट्रीय बातम्या सुद्धा लागलेल्या आहेत. मी अगोदरच सांगितलेलं आहे की हे प्रकरण मीडियांना नवं नव्हतं, मात्र मीडियाला काही काम नव्हतं म्हणून हे प्रकरण फार फोपावलेलं आहे, फार मोठं झालेलं आहे. असे अनेक प्रकरणं मुंबईसारख्या, पुण्यासारख्या शहरामध्ये घडलेले आहेत, त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता सध्या मीडियाला काही काम नव्हतं म्हणून हे प्रकरण तडीस गेलेलं आहे. किमान त्या तरुणाला किंवा तरुणाच्या वडिलांना, आजोबांना काय शिक्षा होईल, सजा होईल, या सगळ्या गोष्टी आहेत. आर टी ओ म्हणजेच ते परिवहन विभागाचे अधिकारी असतात, त्यांच्याकडं माहिती मागितली असता त्या आर टी ओच्या माहितीनुसार सांगण्यात आलं की गाडीला नंबर नव्हता, गाडी रिजेक्ट होती, गाडी बाद करण्यात आली होती. वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळाल्या. मात्र तरीसुद्धा या सगळ्या गोष्टींमधून ते वाचवण्यासाठीचे प्रयत्न त्या मुलाचे वडिलांना होते. म्हणजे अग्रवालचे आपल्या मुलाला वाचवण्यासाठी फार आटोकाट प्रयत्न केले जात होते. पोलीस कस्टडी आहे आणि सगळ्या गोष्टी समोर येतीलच. मात्र यापेक्षा एक वेगळी गोष्ट आम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागते की पुण्यामध्ये तीन वाजता एक तरुण आणि एक तरुणी गाडीवर का फिरतात, दुसरे दोन तीन तरुण पोर्शो कारसारख्या लक्झरी आलिशान कारमध्ये का फिरतात, पुण्यासारख्या शहरामध्ये का फिरतात? ते काय दुबई अमेरिका नाही आहे. बरं ठीक आहे, प्रत्येक जणाला आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, मात्र कुणाचं तरी आयुष्य हिरावून घ्यायचं आणि आपलं आयुष्य सुखामध्ये जगायचं हे कुठल्याही कायद्यामध्ये लिहिलेलं नाही, भारताच्या संविधानामध्ये तर नाहीच आहे. तुम्हाला व्यक्ती स्वतंत्र आहेच, तुम्हाला मुक्त संचार करता येतो, मात्र कुठल्याही माणसाला शोर शराबा, कुठल्याही माणसाला त्रास होऊ नये अशी तुम्हाला वागणूक करता येत नाही.
या सगळ्या गोष्टी आहेत. पुण्यामध्ये तीन वाजता हे तरुण आणि तरुणी नेमकं काय करत होते? आता हे दोन मध्य प्रदेशचे तरुण आणि तरुणी होते, ते पुण्याला येऊन नेमकं काय करत होते? आता त्यांच्या आई वडिलांनी फार मोठे गंभीर आरोप केलेले आहेत की हा अपघात नाहीये, ही हत्या आहे, असं त्या तरुण तरुणीच्या वडिलांनी जे आहेत ते नातेवाईकांनी जे आहेत ते आरोप केलेले आहेत. आता त्यांचे तरुण तरुणी त्यांचे लेकरं जे आहेत तिकडे पुण्या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये येऊन काय करतात यावर त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे होतं. तीन वाजेपर्यंत वेल एज्युकेटेड तरुण कशाला फिरतात तुम्ही गाडीवर, काय कारण आहे? पुण्यासारख्या शहरामध्ये गल्लोगल्ली पब काय आहे, डान्स बार काय आहे, आमच्या लहान लहान लेकराला माहीत झालं. आता हे सगळे अल्पवयीन तरुण गाडीत जात होते, याचा अर्थ त्या वडिलांना माहीत नव्हता का पोरगा काय करतोय? बरं, माहीत असेल किंवा नसेल, त्याच्यावर संस्कार असले लोकांना मारझोड करायचे आणि तिकडे पबमध्ये दारू पेत फिरायचे असले पाहिजेत का? नाही. म्हणजे लोकांचं काहीही झालं तरी आपलं फार चांगलं असतं असं म्हणायचं आहे. आता त्या तरुणाने एका निरापराध दोन तरुणांचे जे आहे ते जीव घेतले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्याला वाचवण्यासाठी, आता ठीक आहे त्याचे आई वडील आहेत, मात्र त्या गेलेल्या तरुणांच्या आई वडिलांच्या मनाला काय वाटत असेल हाही एक वेगळा प्रश्न आहे आणि त्यांना काय भावना असतील त्यांच्या, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुमचे लेकरं काय नेमकं करतात? आता आम्हाला जर समोरासमोर जाऊन पबमध्ये वेगळ्या गोष्टी पाहायला मिळणार असतील, त्याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी आम्हाला मोबाईलमध्ये पाहायला मिळतात. चोवीस तास पब चालू आहेत मोबाईलमध्ये. तुम्हाला ज्या नाही त्या गोष्टी आम्हाला इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळतात. ज्या वयापेक्षा उतरलेल्या महिला आहेत, म्हणजे माफ करा मी तुम्हाला सगळ्यांना असं गृहीत धरत नाही, मात्र ज्या चाळीशीच्या पुढे गेलेल्या महिला आहेत त्यांनी सोशल मीडियावर पब सुरू केलेत. पब जिथे नाही तिथे जाऊन त्या डान्स करतायत, अंग प्रदर्शन करतायत. मळामध्ये सांगायचं झालं तर इंस्टाग्रामवर जवळजवळ नव्वद टक्के महिला आहेत आणि दहाच टक्के पुरुष आहेत. सगळ्या महिला आहेत आणि तिथं तुम्हाला फॉलोअर्स मिळवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न त्या करतायत. कसले डायलॉगबाजी तुमचे, अशा काही मुली आहेत तोंडून शब्द काढायला लाज वाटते, असे शब्द प्रयोग करतात आणि फॉलोअर्स मिळवतात, लाईक्स मिळवतात. काही लोकांनी ते तसले ते ऑर्केस्ट्रा सुरू केलेले आहेत, पैसे कमवायला सुरू. चांगली गोष्ट आहे, पैसे मिळवा, मात्र अंगप्रदर्शन आणि वातावरण दूषित करून तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुम्हाला एक दिवस पुणे, पोर्शो कार आणि पब, कल्याणीनगर या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागेल असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, सगळ्या गोष्टीचं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. पालकांना माझी विनंती आहे, तुमचे तरुण नेमके काय करतात, विद्यार्थी नेमके काय करतात, ते कॉलेजात जातात का आणि कॉलेजात गेल्यानंतर काय करतात, ते चर्च गांजेची नशा करतात का, ड्रग्सची नशा करतात का, सिगारेट ओढतात का, गुटखा खातात का, कुठल्या तरुणीसोबत फिरतात का, रात्री अपरात्री ते नेमकं काय करत असतात, या सगळ्या गोष्टींचं तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आम्ही मागच्या त्या एका होर्डिंग्समुळे सगळे शहरातील होर्डिंग्स आणि सगळे लोक जागे झालेत. ठीक आहे, सगळ्या गोष्टी घडून गेल्यानंतर तुम्हाला जाग येत असते, मात्र त्यापूर्वी तुम्हाला काय उपाययोजना करतात का याकडे शासन, प्रशासन आणि पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले तरुण तरुणी नेमके कुठं जातात, काय करतात, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पुण्यामधला एकच प्रकरण असं नाही आहे, शेकडो हजारो प्रकरण आहेत, फक्त प्रकरण वेगळे असतील, मात्र अनेक असे प्रकरण आहेत ज्या प्रकरणामध्ये गोरगरीब सामान्य नागरिकांना न्याय मिळत नाही. पोलीस प्रशासनाचे अधिकारी, माफ करा पोलिसांनो, मात्र तुमचे काही सहकारी आहेत ते अजिबात गोरगरीब लोकांना सहकार्य करत नाहीत. हजारो फोन मला sangram dhanveला आलेले आहेत की सर आम्हाला पोलीस मदत करत नाहीत, आमच्यावर अन्याय झालेला आहे. नेते पुढारी त्याला सहकार्य करतात, अन्याय करणाऱ्यांना सहकार्य करतात. नेते पुढाऱ्यांना सुद्धा ठणकावून सांगणार आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक करता. तुमचा कार्यकर्ता आहे, माझा कार्यकर्ता आहे, गोरगरीब मरू द्या, अशी सगळी परिस्थिती आहे. नेते नेहमी मतदारांची नाही तर मतांची बेरीज करत असतात आणि कशा प्रकारे बेरीज आपली प्लस होत राहील या सगळ्या गोष्टी बघतात आणि त्यामुळे गोरगरीब लोकांना न्याय मिळत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या सगळ्या गोष्टींवर पब तयार झालेले आहेत. मोबाईल लावला की तुम्हाला वाटेल तशा प्रकारचा डान्स दोन सेकंदमध्ये पाहायला मिळतो. तुम्ही नुसती कल्पनाही करा की मला मोबाईलमध्ये हे पाहायचं आहे, पुढच्या दोन मिनिटांमध्ये तो सीन तुम्हाला मोबाईलवर पाहायला मिळेल. इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. मोबाईल माइंड रीड करतोय तुमचं, तुमच्या डोक्यामध्ये काय चाललं आहे या सगळ्या गोष्टी मोबाईल तुम्हाला पाहायला दाखवतो. आणि या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे आमचे सून लेकरं आलेत, आम्हाला नातवंड आलेत, अशा महिला आणि पुरुष वाटेल ते चाळे करून सोशल मीडियावर वातावरण खराब करतायत आणि तेच बघून तरुण तरुणी आपल्या घरातली लेकरं वागतायत आणि त्याच सगळ्या गोष्टींमुळे कल्याणी नगरसारखे पोर्शो कार आणि पल्सर या सगळ्या गोष्टींसारखे प्रकरण घडतायत. त्यामुळे पुण्यातील पब, पुण्यातील डान्स बार, या डान्स बारमध्ये नेमकं कोण जातं आणि त्यांच्यामध्ये काय नेमकं चालतं, किती वेळ हे चालतात, कोण हप्ते वसुली करतं, कोणाचे हे बार आहेत, कुठल्या नेत्यांचे बार आहेत, कुठल्या नेत्यांचे पब आहेत, ते किती वेळ चालतात, हे सगळं या अपघाताच्या निमित्ताने नाही तर दर दोन दिवसाला पाहणं गरजेचं आहे. अपघात झाला आणि दोन सहा महिन्यानंतर विसरून जाल, मात्र ह्या सगळ्या गोष्टी वारंवार घडत राहणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये तीव्रतेने या सगळ्या गोष्टी वाढणार आहेत आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी पालकांनी प्रयत्न केले पाहिजेत, तिथल्या स्थानिकच्या नेत्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, नगरसेवकांनी प्रयत्न केले पाहिजेत, सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि खास करून पोलीस प्रशासन, तिथलं स्थानिक प्रशासन आणि तिथले गृहमंत्री म्हणजे सगळे पोलीस प्रशासनाचे लोक यांनी हे सहकार्य करून उभं करणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टी होणं टळेल, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दोन दिवसाला अशा गोष्टी पाहायला मिळतील. पुन्हा एकदा सांगतो की हे प्रकरण फक्त मीडियाला काही काम नव्हतं म्हणून शेकलेलं आहे, अन्यथा अशी हजारो शेकडो प्रकरणं महाराष्ट्र देशभरामध्ये घडतात आणि ते तुम्हाला माहीतसुद्धा होत नाहीत. एक चाळीस सेकंदाच्या ब्रेक लाईनमध्ये टिकरमध्ये बातमी दिसती की अशा अशा कारणं अशा अशा व्यक्तीला धडकलं आणि तो व्यक्ती जागेवर खलास झालेला आहे, मात्र पुढे काय झालं त्याची बातमी आम्हाला पाहायला मिळत नाही. मात्र हे प्रकरण मीडियाला काही काम नसल्यामुळं हवेत गेलं आणि प्रकरण तडीस गेलेलं आहे. अशीच प्रकरणं मीडियाने सुद्धा चालवावी असं मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. मित्रांनो, सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.